मे महिना चालू आहे, तर तो mentalhealth मंथ म्हणून आपण साजरा करतो पूर्ण वर्ल्ड वाईड. तर त्या दृष्टीने जर मी बोलायला गेले तर मी सांगेन की एखादा हॉबी असणं, एखादा छंद जपल्यामुळे आपल्या मानसिक आपलं जे आपलं आरोग्य आहे त्याच्यामध्ये खूप सुधारणा येते आणि जर एखाद्या गोष्टीशी आपण झुंजत असू तर त्याचा आपल्याला त्याच्याशी खूप फायदा होतो.
आरोग्य.
तर मी प्रत्येकाला हेच सांगेन की त्याच्याकडे आपण खूप लक्ष द्या, कारण कधी पण आपली mentalhealth सेम नसते, रोज आपण सेम नसतो.
हो, हो.
तर एखादी गोष्ट जर आपल्याकडे असली जोपासलेली तर त्याच्याने आपल्याला खूप हेल्प होते. आणि हे मी माझं स्वतःचा अनुभव सांगते, कारण जेव्हा मी डान्समध्ये थोडा ब्रेक घेतला होता तेव्हा आणि आत्ता त्यामध्ये लेवलमध्ये मला पटकन फरक जाणून येतो.
तुझं तूच कॅल्क्युलेशन केलं असशील.
हो.